राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत धाराशिवचा राज्यात दुसरा क्रमांक. दिव्यांग कल्याण आयुक्तालय पुणे, क्रीडा संचालनालय व स्वर्गीय प्रभाकरराव दटके स्मृती सेवा संस्था नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग मुलामुलींसाठी राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन रेशीमबाग मैदान, नागपूर येथे दिनांक एकवीस मार्च ते तेवीस मार्च दरम्यान करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते झाले. यावेळी महसूल मंत्री तथा पालकमंत्री नागपूर चंद्रशेखर बावनकुळे, आशिष जयस्वाल तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये अस्थिव्यंग प्रवर्गातील निवासी अपंग शाळा सास्तूर या शाळेतील विद्यार्थ्यांनी पंधरा सुवर्ण, सहा रजत व चार कांस्य एकूण तेवीस पदके मिळवली. दोन ब्रिलियंट अपंग प्रशिक्षण केंद्र बे बेंबळी या शाळेतील विद्यार्थ्यांनी तीन सुवर्ण, सहा रजत एकूण पाच पदके मिळवली. तीन नवजीवन अपंग प्रशिक्षण केंद्र खानापूर या शाळेतील विद्यार्थ्यांनी एक सुवर्ण, एक कांस्य एकूण दोन पदके मिळवली. कैलासवासी उद्धवराव पाटील अस्थिव्यंग निवासी विद्यालय धाराशिव या शाळेतील विद्यार्थ्यांनी एक रजत. जिल्ह्यातील एकतीस पदके मिळवून राज्यात द्वितीय क्रमांक मिळवला आहे. मतिमंद प्रवर्गातील शाळा एक स्वाधार मतिमंद मुलींचे बालगृह या शाळेतील विद्यार्थ्यांनी अकरा सुवर्ण, तीन रजत असे एकूण पंधरा पदके मिळवली. दोन तुळजाभवानी मतिमंद मुलांचे बालगृह कुरवाडी या शाळेतील विद्यार्थ्यांनी एक सुवर्ण, दोन रजत असे तीन पदके मिळवली. तीन सिद्धाराम म्हेत्रे मतिमंद निवास शाळा आंबेवाडी या शाळेतील तीन सुवर्ण, दोन रजत एकूण पाच पदके मिळवली. जिल्ह्याचे एकूण तेवीस पदके मिळवून राज्यात द्वितीय क्रमांक मिळवला. सर्व विजेते खेळाडूंचे व शाळेतील कर्मचाऱ्यांचे जिल्हा समाज अधिकारी, जिल्हा परिषद श्री सुनील खमितकर यांनी अभिनंदन व सत्कार केला.